शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या वातावरणामध्ये आपल्याला अळीवर्गीय किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये झालेला दिसून येणार आहे किंवा येतोय शेतकरी मित्रांनो. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण adama कंपनीच्या barazide या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बॅराझाईडविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं जातं, त्याचबरोबर कोणकोणत्या किडींवरती हे कंट्रोल पाहावयास मिळतं, प्रमाण असेल, रेनफास्टनेस असेल, कालावधी असेल, किंमत असेल, त्याचबरोबर महत्त्वाचं कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कॉम्बिनेशन कोणकोणती घेतली पाहिजेत, अशी संपूर्णपणे डिटेलपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता adama कंपनीच्या barazide या कीटकनाशकामध्ये घटक बघितलं तर दोन घटक पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, एक नोवालुरॉन जे की पाच पॉईंट पंचवीस टक्के आणि इमामॅक्टिन बेन्झॉइट जे की झिरो पॉईंट नऊ नऊ टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. एस सी म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट स्वरूपात आपल्याला उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर यामध्ये युनिक अशी मोड ऑफ ॲक्शन पाहावयास मिळते. दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन. पहिली बघू नोवाल्युरॉन. शेतकरी मित्रांनो, हे एक I G R आपल्याला पाहावयास मिळते. I G R म्हणजेच काय, इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर, म्हणजेच कीटकांची जी ग्रोथ आहे ती थांबवण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना आपल्याला दिसून येणार आहे. कीटकांची जी वाढीची अवस्था आहे ती थांबवण्याचं काम हे कर आपल्याला करताना दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकांच्या एक वाढीसाठी कायटिन हा घटक पोषक असतो, तो घटक हे निर्माण होऊन देत नाही. काय होतं, कीटकांनी की मादी कीटकांनी जर अळी अंडी घातली, त्या अंड्यातून हे अळी असतील किंवा अंड्यातून पिल्ले बाहेर निघायच्या अवस्थेत असेल, त्या पिल्लांना बाहेर निघूच देत नाही. ते अंडी तशीच स्वरूपात राहतात, म्हणजे पिल्ले बाहेर येत नाहीत. हे निवोलोरॉन हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. म्हणजेच जर अंड्यातून पिल्लंच बाहेर आले नाहीत तर नेक्स्ट चेन जी किडींची चेन आहे ती त्या ठिकाणी ब्रेक झालेली आपल्याला दिसून येते. लाईफ सायकल त्या ठिकाणी किडींची थांबलेली दिसून येते आणि हळूहळू हळूहळू रिलीज होतं आणि हळूहळू काम करताना आपल्याला दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरा घटक बघितलं तर इमामॅक्टिन बेन्झोएट हे सर्वच तुम्हाला माहीत आहे. याची मोड ॲप्लिकेशन आपण प्रोक्लेम या कीटकनाशकामध्ये पाहिलेले आहे. थोडक्यात बघितलं, हे एक कॉन्टॅक्ट insecticide म्हणजेच काय, स्प्रे केल्यानंतर किडींच्या तोंडावाटे असेल नाकावाटे आतमध्ये जातं. आणि यामध्ये दुसरा घटक दुसरी ॲक्शन बघितलं तर ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. म्हणजेच आपण स्प्रे केल्यानंतर पानांच्या आरपार पाठीमागे जाण्याचं हे चांगल्या प्रकारे काम करतं. त्याचबरोबर यामध्ये क्विक नावडाऊन ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय, तरी स्प्रे केल्यानंतर किडींच्या पोटात नाकावाटे पोटावाट पोटावाटे आतमध्ये जाते आणि लगेच त्या ठिकाणी ॲक्शन चालू करते शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी याचा सारासार विचार केला या कीटकनाशकाचा. यामध्ये दोन घटक हे चांगल्या प्रकारचे डुएल मोड ॲक्शन आपल्याला पाहावयास मिळते, चांगल्या प्रकारे हे काम करता येतं. त्याचबरोबर आपण याचा स्प्रे केला तर फायटोटॉनिक इफेक्टसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. म्हणजे जी नवीन पालवी आहे, नवीन शेंडा आहे तो चांगल्या प्रकारे हिरवागार झालेला दिसून येतो आणि पिकेसुद्धा हिरवागार झालेली दिसून येतात. हे चांगल्या प्रकारचे कीटकनाशक आपल्याला मार्केटमध्ये पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर करली, ककडी, दोडका, त्याचबरोबर मिरची असेल, वांगी असेल, सर्वच पिकामध्ये फळवर्गीय पिके असेल, पल पालेभाज्यावर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके, सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकता. चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता कीड नियंत्रणामध्ये बघितलं तर अळीवर्गीय सर्वच अळीवरती चांगल्या प्रकारे काम करतं. त्यामध्ये बघितलं तर fal pokhrnari ali बघा, fal pokhrnari पोकांड अवस्था असू द्या, अडल्ट अवस्था असू द्या, त्यावरतीही चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येणार आहे. ज्या ज्या पिकामध्ये fal pokhrnari अळीचा प्रादुर्भाव असतो त्या ठिकाणी तुम्ही हे वापरू शकता. बरोबर शूट बोरर असेल, वांगी पिकामध्ये फ्रूट बोरर आणि शूट बोररचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आपल्याला झालेला, त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर कापूस पिकातील बोंड अळी असेल त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपणाला याचा रिझल्ट पाहावयास मिळतो. त्याचबरोबर शेतकरी म्हणजे पत्ताकोबी असेल, फुलकोबी असेल, यामध्ये डायमंड ब्लॅक माउथचा जो प्रादुर्भाव होतो त्यावरती चांगल्या प्रकारे आपल्याला एक कीटकनाशक कंट्रोल पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर उंट अळी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अळींवरती सुद्धा रिझल्ट मिळतो. मका पिकातील लष्करी अळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे पत्ताकोबीमधील diamond black moth, stem borer असेल, त्याचबरोबर खोड पोखरणारी अळी अळी असेल, यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट आपणाला देऊन जातं. आत्ता सांगितल्याप्रमाणे बोंडाळी, त्याच्यावरती सुद्धा barazide चांगल्या प्रकारे रिझल्ट देते. त्याचबरोबर तंबाखू अळी जी पाने कुरतडून खाती त्यावरती सुद्धा आपणाला रिझल्ट मिळणार आहे. लीफ फोल्डर असेल त्याच्यावरती सुद्धा बॅराझाईडचा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. शेतकरी मित्रांनो, एक डुएल ॲक्शन असल्यामुळे एक ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्ट्स आहे, म्हणजेच एका पिकावर नसून अनेक पिना पिकांवरती अनेक किडींवरती चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट पाहावयास मिळतो. याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस एक तास आपणाला पाहावयास मिळते. म्हणजेच आपण स्प्रे केल्यानंतर एका तासाने जरी पाऊस झाला तरी आपणाला आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट याचा पाहावयास मिळतो. याच्या कालावधीचा जर विचार केला तर आपल्या पिकामध्ये जास्त दिवस आपल्याला हे काम करताना, जसं की बारा ते पंधरा दिवस हे आपल्या पिकामध्ये काम करताना आपल्याला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर याच्या स्टेजेसचा जर विचार केला तर सर्वच अवस्थेवरती आपण या बॅ barazide वापरू शकतो. ज्यावेळेस आपल्याला बघा फळपिकात डाळिंब असेल किंवा इतर जी फळपिके आहेत त्यामध्ये ज्यावेळेस आपणाला पॉलिनेशनसाठी मधमाशीची ज्या ठिकाणी ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस फक्त याचा वापर करू नका. नंतर इतर कोणत्याही स्टेजला तुम्ही वापरा, नक्की त्या ठिकाणी रिझल्ट मिळणार आहे. कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर तुम्ही इतर कोणतेही फंगीसाईड असेल किंवा insecticide आहेत ते वापरून कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकता. परंतु आलेल्या लेबलनुसारच तुम्ही ते कॉम्बिनेशन घ्या. घेत असताना छोट्या पॅकेटमध्ये आधी घ्या, चेक करा ते द्रावण फुटतंय का, फुटत असेल तर ते द्रावण घेऊ नका, त्याचं तुम्हाला नुकसान होईल. ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये कीड थोड्या प्रमाणात दिसते, म्हणजे अळी थोड्या प्रमाणात दिसत अस असतील, एखाद दुसरी अळी दिसली तर त्या ठिकाणी बॅराझाईडचा वापर करा. नक्की त्या ठिकाणी जे चैन आहे म्हणजे एका मादी अंडीतून एका जवळजवळ शंभर ते दीडशे किडे किडे तयार होतात. त्या ठिकाणी जर आपण वापर करत असेल तर नक्की त्या ठिकाणी चेन ब्रेक होण्यासाठी आपल्याला बॅराझाईडचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या पिकाचा ग्रोथ होते आणि उत्पादन देखील वाढण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, त्याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर अडीचशे एम एलची बॉटल आपण दोनशे लिटरच्या बॅलरसाठी एकरी वापरू शकतो आणि वीस एम एल प्रति पन प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापरू शकतो आणि पंचवीस एम एल जर घेतलं तर प्रति वीस लिटरच्या पंपासाठी वापरू शकतो. चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्या किमतीचा जर विचार केला तर अडीचशे एम एलची बॉटल घ्यायला गेला तर मार्केटमध्ये साडेपाचशे ते सहाशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला उपलब्ध आहे. तुम्ही ती आपापल्या मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात, आपापल्या मार्केटनुसार तुम्ही चेक करून घेत चला. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचं म्हटलं, आपण या ठिकाणी जी माहिती देत असतो ती तुम्हाला संदर्भासाठी देत असतो. तुम्ही हीच माहिती घेऊन वापराल याची अस्वस्थता घेऊ नका, परंतु आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार, आलेल्या लेबलच्या कॉम्बिनेशन प्रमाण असेल, किंमत असेल त्यानुसारच तुम्ही वापरा किंवा एखाद्या तज्ज्ञाकडून ते तुम्ही वापरू शकता. आलेल्या लेबलनुसार तुम्ही वापरा. आपण हे फक्त संदर्भासाठी देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण adama कंपनीच्या barazide या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.
त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला हाईप करून ठेवा.